पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये बलात्कारासारखी घटना घडते. वर्दळीच्या असलेल्या या ठिकाणी कुणालाही याची खबर लागत नाही. आरोपी कृत्य करून शांततेत निघून जातो. पीडित तरुणीही गुपचूप निघून जाते. त्यानंतर प्रकरण उजेडात येतं आणि खळबळ माजते. आता या प्रकरणातील मोस्ट वॉन्टेड आरोपी दत्तात्रय गाडे पोलिसांच्या तावडीत सापडला आहे आणि त्याने काही धक्कादायक खुलासे केले आहेत. आरोपीच्या दाव्यांनी या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, दत्ता गाडेंनी नेमके काय खुलासे केलेत आणि त्याच्या खुलाशांनी या प्रकरणाला कसं नवं वळण मिळू शकतं, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. स्वारगेट बस स्थानकात म्हणजे पुण्यातील सर्वात व्यस्त ठिकाणांपैकी एक ठिकाण. रात्री अपरात्री सुद्धा इथून बऱ्याच गाड्या सुटतात, त्यामुळे या स्थानकात प्रवाशांची नेहमी चांगली गर्दी असते. मात्र याच बस स्थानकात पहाटेच्या सुमारास एका तरुणीवर अत्याचार होतात, तेही शिवशाही बसमध्ये. आरोपी तरुणीशी जवळीक वाढवतो, तिला बस शोधून देण्याच्या बहाण्याने सोबत घेऊन जातो. तरुणीही त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या पाठीमागे जाते. तरुणी बसमध्ये जाताच आरोपी बसचा दरवाजा लावून घेतो आणि बसमध्ये तरुणीवर अत्याचार करतो. धक्कादायक बाब म्हणजे या कृत्याची भनक एकाही माणसाला लागत नाही. अत्याचार झाल्यानंतर आरोपी शांततेत गाडीच्या खाली उतरतो आणि निघून जातो. तरुणी ही गाडीतून खाली उतरते आणि दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघते. फक्त मित्राला फोनवर घडलेली घटना सांगितल्यानंतर ती तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात दाखल होते. हा संबंधित घटनाक्रम पाहिल्यानंतर काही प्रश्न उपस्थित केले जात होते. ते म्हणजे पीडित तरुणीनं अनोळखी माणसावर एवढा विश्वास ठेवलाच कसा? ओळख नसतानाही ती आरोपीसोबत बंद असलेल्या बसमध्ये चढली कशी? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोपीनं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्यानंतर पीडितेनं त्याला विरोध करण्याचा किंवा आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला का? शेवटचा मुद्दा म्हणजे बस खाली उतरल्यानंतर तिने हा प्रसंग लगेच निदर्शनास का आणून दिला नाही, असे प्रश्न अनेकांनी उपस्थित केले होते. स्वतः गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या संदर्भात केलेलं वक्तव्य अशाच आशयाचं आहे. शिवशाही बसमध्ये जेव्हा ही घटना घडली तेव्हा बसच्या आजूबाजूला पंधरा ते वीस लोक उपस्थित होते. मात्र तरुणीने कुठलाही विरोध केला नाही, त्यामुळे आरोपीला अत्याचार करण्यासाठी पाठबळ मिळालं असं योगेश कदम यांनी म्हटलं आहे. तरुणीला गोड बोलून नराधम गाडेने विश्वासात घेतला असेल, धमकी दिल्यामुळं तिने त्याला विरोध केला नसेल किंवा बदनामीच्या भीतीने तिने झालेला प्रकार लगेचच लोकांना सांगितला नसेल. मात्र या प्रकरणाला दत्ता गाडेच्या नव्या दाव्यांनी वेगळंच वळण मिळण्याची शक्यता आहे. आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी अटक केलं, त्याला पुण्यात आणलं, त्याची चौकशी केली, त्यातून दत्ता गाडेचे मुद्दे समोर आले आहेत. मीडिया रिपोर्टनुसार दत्ता गाडेने आपण निर्दोष असल्याचा दावा केला आहे. माझं चुकलंय, मी पापी आहे असं म्हणत तो पोलिसांसमोर रडला. आपण गुन्हेगार असल्याचं कबूल केलं, मात्र बलात्काराच्या आरोपांवर आक्षेप घेतला.
मी अत्याचार केलेला नाही, आमचे संबंध संमतीने झाले होते, असा दावा त्याने केला आहे. Datta Gadeच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. जर सगळं संमतीने झालं होतं तर पीडितेने अत्याचाराचा आरोप का केला? आरोपी खरं बोलतोय की खोटं, याचा तपास पोलीस करत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं, आरोपीने कबुली जबाब दिला आहे, पण त्याच्या दाव्याची सत्यता तपासणं गरजेचं आहे. आम्ही सर्व बाजूंनी तपास करत आहोत. अटकेपूर्वी दत्तात्रय गाडेने आपल्या नातेवाईकांची भेट घेतली, त्यांच्याकडे गुन्ह्याची कबुली दिली. त्याने आत्महत्याचा प्रयत्न केल्याचीही माहिती आहे. पोलीस तपासात याचं सत्य बाहेर येईलच, मात्र ही घटना नेमकी कशी घडली जगासमोर येणं गरजेचं आहे. Datta Gade दोषी असेल तर त्याला कठोरातील कठोर शिक्षा व्हायला हवी, कारण यामुळे भविष्यात अशा प्रकारचं कृत्य करण्याचं धाडस कुणी करू शकणार नाही. या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Thodkyaatला सबस्क्राईब करायला विसरू नका.